Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शेतकऱ्यांना जिथं जिथं वीज कनेक्शन तोडलं स्वाभिमानी, ऊसाची बिलं अडली स्वाभिमानी, ऊस दर स्वाभिमानी, दूध दर स्वाभिमानी, जिथं शेतकऱ्याला अडचण येते तिथं स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहिलेलं आहे. संजय काका साखर सम्राट आहेत. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेले विशालदादा पाटील हेही साखर सम्राट आहेत. या साखर सम्राटांनी शेतकऱ्यांना बुडवलेलं आहे, लुबाडलेलं आहे, शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचा उद्योग केलेला आहे. काकांना यापूर्वीच आम्ही चितपट केलेला आहे. म्हणजे केवळ प्रॉपर्ट्या विकत घेणं, कारखाने विकत घेणं, शेतकऱ्यांना बुडवणं एवढाच ज्यांचा उद्योग आहे त्या उद्योगाला या मतदारसंघातली जनता आता वैतागलेली आहे. त्यामुळे काकांना चितपट केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Sangli लोकसभेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून महेश भाऊ खराडे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत महेश भाऊ खराडे आहेत. भाऊ, तुम्ही सांगली गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी लढताय, आज तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय नेमकं सांगाल?
निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी कालच सांगली लोकसभेसाठी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि गेली 10 वर्षे मी शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करतोय. शेतकऱ्यांचं ऊस दर असेल, दूध दर असेल, द्राक्ष बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश असेल, कडकनाथ कोंबडी घोटाळा असेल, या सगळ्याच प्रकरणामध्ये मी सातत्यानं जीवावर उदार होऊन संघर्ष केलेला आहे. पोलिसांच्या लाटाकाटा खाल्लेला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे, अनेक गुन्हे अंगावरती दाखल करून घेतलेले आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना जिथं जिथं वीज कनेक्शन तोडलं स्वाभिमानी, ऊसाची बिलं अडली स्वाभिमानी, ऊस दर स्वाभिमानी, दूध दर स्वाभिमानी, जिथं शेतकऱ्याला अडचण येते तिथं स्वाभिमानी शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणानं उभं राहिलेलं आहे. मात्र या निवडणुकीत आम्ही आमचा लढा हा दोन्ही मोठ्या प्रमाणात साखर सम्राट आहेत. संजय काका साखर सम्राट आहेत, अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असलेले विशालदादा पाटील हेही साखर सम्राट आहेत. या साखर सम्राटांनी शेतकऱ्यांना बुडवलेलं आहे, लुबाडलेलं आहे, शेतकऱ्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचा उद्योग केलेला आहे. त्यामुळे या साखर सम्राटांच्या विरोधात एक सामान्य शेतकरी, फाटका शेतकरी पण लढणारा, संघर्ष करणारा, रक्त सांडणारा शेतकरी उभा आहे. आणि निश्चितच सामान्य मतदार, सामान्य शेतकरी, सर्वसामान्य महिला, तरुण हे सगळे स्वाभिमानीच्या पाठीशी राहतील. कारण रस्त्यावर लढणारा शेतकरी जगला पाहिजे, बळीराजा टिकला पाहिजे आणि चळवळ टिकली पाहिजे. आणि चळवळ टिकवण्यासाठी जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही आम्हाला मतदानही करा, एक वोटही द्या आणि एक नोटही द्या. कारण हे निवडणूक हा पैशाचा बाजार झाला आहे, पण सर्वसामान्य तयारी करण्यासाठी सुद्धा आर्थिक म्हणजे पैशाची गरज आहे आणि ती गरज भागवण्यासाठी माझी जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की आमच्या झोळीत तुम्ही मताचं दानही टाका आणि आर्थिक स्वरूपात मदतही करा.
खरं तर 10 वर्ष खासदार असणारे संजय काका म्हणतात की मी 2 पैलवानावर कुस्ती खेळणारा पैलवान आहे. आता तुम्ही तिसरं पैलवान म्हणून मैदानात आलं तर त्यांना काय उत्तर द्याल?
संजय काकांना यापूर्वीच्या ऊस बिल बुडवणाऱ्या लढाईत आम्ही यापूर्वी चितपट केलेला आहे. त्यांनी शेतकऱ्यांनी ज्यांनी हाडाची काड आणि रक्ताचं पाणी करून त्यांच्या तासगाव आणि नागेवाडीला ऊस बिलं घालवली, त्या संजय काकांनी ऊस बिलं बुडवल्यानंतर त्यांच्या घरासमोर, कार्यालयासमोर मी 8-8 दिवस बसलेलो आहे. त्यांच्या नावानं भीक मागितलेली आहे, महिलांनी मुंडन केलेलं आहे. म्हणजे अगदी टाचा घासल्या तरी शेतकऱ्यांची बिलं त्यांनी दिली नव्हती. पण मी लढत गेलो, त्यांच्या कारखान्यावर जप्तीची कारवाई करायला लावली, त्यांच्या साखरेवरती जप्तीची कारवाई करायला लावली आणि ती जप्ती करून मी त्यांच्याकडून 63 कोटी ऊस बिल आणि 7 कोटी व्याज असं व्याजासहित ही लढाई मी जिंकलेली आहे. त्यामुळे काकांना यापूर्वीच आम्ही चितपट केलेला आहे आणि या निवडणुकीतसुद्धा मतदार काकांना थारा देणार नाहीत, कारण गेल्या 10 वर्षात संसदेत ते एक शब्दसुद्धा बोललेले नाहीत. म्हणजे केवळ प्रॉपर्ट्या विकत घेणं, कारखाने विकत घेणं, शेतकऱ्यांना बुडवणं एवढाच ज्यांचा उद्योग आहे, त्या उद्योगाला या मतदारसंघातली जनता आता वैतागलेली आहे. त्यामुळे काकांना चितपट केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
म्हणजे राजकारणातील ते पैलवान असले तरी तुम्ही अनेक आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी त्यांना घाम फोडलेला आहे.
त्या माध्यमातून त्यांना घाम फोडलेला आहे. निश्चितपणानं त्यांना गुडघ्यावरती आम्ही टेकवलेलं आहे आणि या निवडणुकीच्या रणांगणात सुद्धा आता काका ना शेतकरी, जिल्ह्यातला शेतकरी, सर्वसामान्य मतदार थारा देणार नाही. म्हणजे जे संसदेत बोलत नाहीत, जे शेतकऱ्यांची बिलं देत नाहीत, ज्यांनी जिल्ह्यामध्ये साधी पिठाची चक्की आणली नाही, एखादा उद्योग आणला नाही, व्यवसाय आणला नाही, विमानतळासाठी काही प्रयत्न केले नाहीत, ड्रायपोर्टसाठी काही प्रयत्न केले नाहीत, सांगलीचे हळद बाजार ही जगभर प्रसिद्ध असताना हळदीचं संशोधन केंद्र परभणीला जाते, ते सांगलीत होत नाही. त्यामुळं आमचा अजेंडा राहणार आहे सांगलीत विमानतळ, उद्योग उभा करणं, व्यवसाय आणणं, सांगली जिल्ह्यात हळदीचं संशोधन केंद्र तयार करणं, ऊसाला 4,500 रुपये भाव मिळवून देणं, दुधाला 35 रुपये, गाईच्या दुधाला 35 रुपये हमीभाव मिळवून देणं, ही लढाई. त्याचबरोबर द्राक्षाचा आणि बेदाण्याचा खप वाढवण्यासाठी.
तुम्ही एकीकडे लढत असला तरी दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये अजूनही भांडणं चालू आहेत, तू तू मै मै सुरू आहे, उमेदवारी मिळवण्यासाठी धडपड सुरू आहे, त्यांना काय?
हां, हां. महाविकास आघाडीनं खरं तर भाजपच्या विरोधात या जिल्ह्यामध्ये प्रचंड वातावरण आहे, त्या वातावरणाचा फायदा त्यांना घेता आला असता. मात्र त्यांच्या उमेदवारीचाच घोळ इतका अद्याप सुरू आहे, त्यामुळं त्यांच्या उमेदवाराकडं जिल्ह्यातल्या मतदारांचं लक्ष नाही, कारण मतदारांचा ते अपमान करतायत. ज्यांच्या विरोधात लढाई आहे ती लढाई न लढता आपसापसातच जर हे लढत बसले तर निश्चितपणानं मतदार त्यांनाही थारा देणार नाही.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते स्वाभिमानीचे उमेदवार महेश भाऊ खराडे, त्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी चंद्रकांत जाधव, सांगली.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.